मित्रांनो, चोरावर मोर. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक, सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आज आपला जन आंदोलनाचा विषय आहे संविधान. संविधानाच्या नावाने आपण जे बातम्या ऐकतोय, बातम्या वाचतोय, त्यावरून आपल्याला वाटत असते की सर्व लोकांनी बोलायला सुरुवात केल्यामुळे खरं काय आणि खोटं काय याबद्दल माणूस भ्रमित होऊन जातोय, असे राजकीय लोकांना वाटते, पण तसं नाही आहे. आपली भारताची जनता हुशार, शाणी, विचार करणारी, वाचून त्याबद्दल अभ्यास करणारी आणि चिंतन करणारी आहे आणि म्हणूनच भारताची लोकशाही चांगल्या पद्धतीने टिकून आहे. आता संसदमध्ये चाललेलं आहे, जोरात चाललेलं आहे की भारतीय जनता पार्टी संविधान बदलायला लागलेली आहे. मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 368 कलममध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की ज्या ज्यावेळी आवश्यक असेल त्यावेळी एवढ्या बहुमताने आणि ह्या नियमाने संविधानामध्ये आवश्यक असलेल्या बाबीचा बदल करता येईल आणि त्या कायद्याला सोडून त्या पद्धतीने केलं तरच संविधानमध्ये आवश्यक असणाऱ्या बाबी बदलता येणार आहे. मित्रांनो, आपण टीव्हीवर ऐकतोय, वर्तमानपत्रामध्ये वाचतोय, काँग्रेस पक्षाने 55 वर्षात 77 वेळा संविधानमध्ये बदल केलेला आहे. 77 वेळा 55 वर्षात बदल केला आहे आणि भारतीय जनता पार्टीने 16 वर्षात 22 वेळा बदल केलेला आहे. हा ज्या ज्या पक्षाच्या धोरणाप्रमाणे त्यांनी त्यांना आवश्यक असणारा बदल केला असेल. काँग्रेसने केलेला बदल भाजपला आवडला नसेल, भाजपने केलेला बदल काँग्रेसला आवडला नसेल. त्याची कारणं आहे की त्या त्या पक्षांनी आपल्या धोरणाप्रमाणे ते बदल केलेला आहे, बहुमताच्या जोरावर बदल केलेला आहे. आणि हे पूर्ण भारतीय जनता जाणून आहे. मित्रांनो, मी फक्त एक कामच करतोय, पोस्टमॅनचं मी काम करतोय. की जे माझ्याकडे येते ते मी पार्सल म्हणून माझ्या मित्रा परिवाराला देत असतोय. आपण बातम्यामध्ये ऐकलंय, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काँग्रेस पक्ष बाजू मांडत असताना म्हणते की संविधान हा फार मोलाचा आहे. आंबेडकर यांना भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी कार्यकर्ते मानत नाही. दुसऱ्या बाजूला भाजपवाले बचाव करतात की काँग्रेसवाले राजकारणासाठी फक्त आंबेडकर साहेबांचा नावाचा दुरुपयोग करतात. मित्रांनो, आपण याबद्दल थोडासा अभ्यास केला तर लगेच लक्षात येईल की ज्या आंबेडकरांनी, ज्या महामानवाने भारताचं संविधान केलं, भारतातली जनता सुखी व्हावी, समाधानी व्हावी, आनंदित राहावी आणि लोकशाहीमध्ये मजबूतीकरण यावं त्यासाठी त्यांनी जे संविधान केलं त्या महामानवाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाडायला कारणीभूत काँग्रेस पक्षच होता. हे आपण टीव्हीवर ऐकत असतोय, बातम्यामध्ये बघत असतोय.
आणि तेच बाजू, तेच विषय भाजपवाले घेतात की त्यांना विरोध करण्यात काँग्रेस पक्ष आघाडीवर होता. आज मतं मिळवण्यासाठी महामानवाचा त्यांनी उपयोग करून घ्यायला लागले असे भाजपचे लोक म्हणतात. भाजपचे लोक आपल्या कामाच्याबद्दल सफाई करताना सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा पुरस्कार ह्या काँग्रेसने दिला नाही, पण ते पुरस्कार भारतीय जनता पार्टी मोदी सरकारने दिला आहे असे भाजपवाले म्हणतात. मित्रांनो, फक्त आज महामानवाचा नावाचा उपयोग सत्तेसाठी चाललेला आहे, हे फार दुःखद बाब आहे. मित्रांनो, तुम्ही राजकारणासाठी, सत्तेसाठी माणूस कोणत्या टोकापर्यंत जातोय हे भारताच्या जनतेला कळायला लागलेलं आहे. तसाच विषय संविधानाबद्दल ज्या पद्धतीने चर्चा झाली त्याचप्रमाणे EVMबद्दल सुद्धा चर्चा झाली. ज्यावेळी काँग्रेस पक्षाने सांगितलं की महाराष्ट्रात विधानसभेमध्ये EVMमुळे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेवर आले, त्यावेळी काँग्रेस पक्षाचे जोडीदार काँग्रेस पक्षाशी मैत्रीपूर्ण राहून त्यांच्या बाजूला असणारा पक्ष काश्मीरमधला ओमर अब्दुल्ला ह्यांनी सांगितलं, काँग्रेसवाल्यांना उघडं पाडलं की ज्यावेळी लोकसभेमध्ये तुमच्या सीटा जास्त आल्या त्यावेळी तुम्ही EVMला दोष दिला नाही आणि त्यावेळी तुम्ही गप्प बसला. झारखंडला तुमची सत्ता आली त्यावेळी सुद्धा तुम्ही गप्प बसला आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सत्ता आल्यावर तुम्ही म्हणताय EVMमध्ये घोटाळा आहे. मित्रांनो, ह्या EVMचा विषय याबद्दल निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आजपर्यंत कोणीही सिद्ध करू शकलं नाही की EVM चुकीचं आहे, कोणी सिद्ध करू शकलं नाही. याबद्दल राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांनी मध्ये जाहीर केलं होतं की EVM चुकीचं असेल तर कोणी सिद्ध करावं आणि 10 कोटी रुपये आमच्याकडे बक्षीस मिळवावं. तर अजूनपर्यंत वर्तमानपत्रामध्ये बातमी येऊन सुद्धा बरेच दिवस झाले, पण कोण सिद्ध करण्यासाठी आलं नाही. मित्रांनो, सत्ताधारी पक्षाचे लोक असू दे की विरोधी पक्षाचे लोक असू दे, सत्यमुखची बांधिलकी हा फक्त जनतेशी आहे आणि जनता जनार्दन याच्यासाठी सत्यमुक्त जन आंदोलन चालू आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की विरोधी पक्षाने एकदा सिद्ध करावं की EVM machinery हा खोटी आहे, कारण की EVM हा बरोबर आहे म्हणून सुप्रीम कोर्टाने सुद्धा जाहीर केलेला आहे. हे जे समज आणि गैरसमज, आरोप आणि प्रत्यारोप हे जे खोटे नाटे एक केले जातात, यामुळे जनतेचा विश्वास विरोधी पक्षावरून उडत चाललेला आहे. आज भारतामध्ये विरोधी पक्ष हा मजबूत पाहिजे. हा पक्ष मजबूत असला तरच सत्ताधारी पक्षाला अंकुश राहणार आहे आणि सत्ताधारी पक्ष गोरगरिबांचं भलं करू शकणार आहे आणि चांगल्या पद्धतीने करू शकणार आहे. म्हणून विरोधी पक्षाला आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी बोल बच्चन पद्धतीने न वागता स्वतः चिंतन करावं आणि मजबूत विरोधी पक्ष होण्यासाठी आपण जे बोलतोय ते करावं. आणि यापुढे सुद्धा आणि मागे सुद्धा जे घडत गेलेलं आहे तर चरित्रवान नेते आहे, नीतिमत्तेला जे लोक धरून जातात त्यांची सत्ता येणार आहे आणि सत्ता राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.